नमस्कार, मी नम्रता, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज मी वीस माणसांसाठी मिसळ करणार आहे. अचूक प्रमाण आहे, नक्कीच रेसिपी बघा, तुम्हाला खूप आवडेल. तेल चांगलंच तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, मोहरी चांगलीच तडतडतीये, जिरे, खूप सारा कढीपत्ता, कढीपत्ता घालून झालेला आहे. त्याच्यामध्ये हे वाटण, ह्या वाटणात मी तीन कांदे, खोबरं, आलं लसूण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचंय. कांदा चांगला परतून घेतलेला आहे. ह्यामध्येच चार टोमॅटो, त्याची प्युरी घातलेली आहे, ती देखील आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. यामध्येच अर्धा चमचा हळद, हिंग हे देखील मिक्स करून घ्यायचे. आणि मिसळ झणझणीत होण्यासाठी यामध्ये मी कांदा लसूण मसाला मिक्स करते. हा देखील चांगला परतून घ्यायचे. मिक्सरचं भांडं धुवून मी ह्याच्यात पाणी घेते, मिक्स करते. यामध्ये मी अर्धा किलो मटकी उकडवून घेतलेली आहे, ती पूर्णच मिक्स करून घेते. यामध्ये मी थोडंसं मीठ घालून शिजवून घेतली होती. ही छान मिक्स करून यावर आता गरम पाणी घालणार आहे, म्हणजे तर्री छान येईल याला. मी यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे.
मध्ये आता चवीनुसार मीठ. ही मिसळ मी वीस माणसांसाठी करतेय. आवडत असेल तर थोडीशी अर्धा चमचा साखर घातली तरीसुद्धा छान लागते. आपली मिसळ बघू शकताय आणि तर्री देखील बघू शकताय कशी सुंदर तर्री आलेली आहे. हे बघा, वाव, आणि वास तर खूपच सुंदर येतोय, खाण्याची इच्छा निर्माण व्हावी असा वास येतोय. मिसळ तयार आहे. ह्या प्रमाणात तुम्ही जर मिसळ केली तर तुम्हाला वीस माणसांना अगदी परफेक्ट माप आहे. नक्कीच बघ करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.